प्राजक्ता कुलकर्णी, पुण्याला असते. माझा छोटासा व्यवसाय आहे. भाजणी, थालीपीठ भाजणी, उपासाची भाजणी, घावनपीठ, लाडू, नंतर चटण्या, लोणची, त्याच्या ऑर्डर्स घेते. ह्या ऑर्डर्स माझ्या परदेशात पण जातात. आज मी तुम्हाला नाचणी कणिक सुकामेवाचे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. साहित्य पाहूया आपण. एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, दोन वाट्या गूळ, पाऊण वाटी तूप. लागलं तूप वळताना कमी वाटलं तर जास्ती घ्यायचं. एक टेबलस्पून डिंक, कच्चा डिंक घेतला आहे. नंतर तो आपण तुपामध्ये तळून मिक्सरमधनं त्याची पूड करून घ्यायची आहे. एक टेबलस्पून सुकं खोबरं घेतलं आहे. चवीपुरती वेलची पूड घेतली आहे. एक टीस्पून स खसखस घेतली आहे. एक टेबलस्पून खारीक पावडर घेतली आहे. एक वाटी सुकामेवा घेतला आहे. काजू, बदाम, मनुका ताप तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि खसखस भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर भाजायचं. छान खमंग वास सुटला आहे. आता गॅस बंद करून गार झाल्यानंतर सुकामेवाबरोबर त्याची पूड करून घ्यायची. तूप घालतीये डिंक तळा तळण्यासाठी. आता डिंक छान फुलायला लागलाय. फुलला की तो काढून घ्यायचा. लालसर होईपर्यंत डिंक तळून घ्यायचा आहे. आता आतून कच्चा राहतो तो. आता डिंक छान लाल झालाय. आता मी तो गॅस बंद करून काढून घेते. आता हा सुकामेवा कच्चाच आणि सुकं खोबरं आणि खसखस भाजलेली ती मिक्सरमधनं पूड करून घेऊ. मी सुकामेवा जाडसरच करून घेतलं मिश्रण, म्हणजे ते दाताखाली येतं लाडवात खा लाडू खाताना आणि छान लागतं. ह्याच्यात खजूर मी घातला नाही आहे. तुम्ही काळा खजूर नाही तर लाल खजूर घालू शकता. आवडीप्रमाणे सुकामेवा घाला. सुकामेवाचं काही प्रमाण नाही आहे, आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी ज्या कढईमध्ये डिंक तळून घेतला त्या ह्याच्यामध्येच कढईतच आणखीन तूप घात घालून दोन्ही पिठं नाचणी आणि गव्हाचं पीठ भाजून घेणारे मंद गॅसवरती लालसर होईपर्यंत. मी एक वाटी नाचणीचं पीठ घालते आणि एक वाटी गव्हाचं पीठ. साधारण लालसर आणि वास या यायला लागतो, खमंग वास यायला लागतो तेव्हा बंद करून टाकायचं. जास्ती वाटलं तर तुम्ही पीठ वाढवू शकता. तूप थोडं जास्ती घातल्या वा वाटल्यामुळे मी दोन्ही पीठं थोडी जास्ती घालते.
तर भाजून हे मिश्रण भाजून आता दहा सात दहा पंधरा मिनटं झाली आहेत. छान खमंग वास यायला लागलेला आहे. पिठाचा रंग पण आता बदलायला लागलेला आहे. हे पीठ भाजून आता वीस मिनटं झाली आहे. तूप पण फसफसायला लागलं आहे आणि सगळं दोन्ही पिठं एकजीव झाली आहेत. तर आता बंद करून टाकायचा गॅस. गॅस बंद केल्यानंतर पण थोडंसं हलवत राहायचं मिश्रण, नाहीतर कारण कारण कढई गरम असते ना, खालती लागू शकतं पीठ. आता हा तळलेला डिंक गार झालेला आहे. आपण मिक्सरमधनं पावडर घा करून घालायची लाडवामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही मेथ्या पण घालू शकता. करता बायक कंबर ज्यांची दुखते त्यांच्याकरता किंवा बाळंतिणीकरता पण तुम्ही हे लाडू करू शकता आणि त्याच्यामध्ये मेथ्या वापरू शकता. त्याचा वेगळा स्वाद येतो लाडू खाताना. आता हे लाडवाचं मिश्रण गार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सुकामेव्याची मिक्सरमधनं काढलेली पूड घालायची, खारीक पावडर कर घालायची, डिंक पावडर घालायचे. दोन वाट्या गूळ घेतलाय, पण मी ह्याच्यातला अर्धाच घालणार आहे. वाटला तर मी जास्ती घालू शकतो आपण. त्यानुसार आपण गूळ घालायचा. वेलची पूड घालायची. हे मिश्रण सारखं करून घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे. त्याच्यात बेदाणे घाला घालू शकता तुम्ही. बेदाणे घालायचे वळताना, लाडू वळताना. गूळ मी चिरून घेतलाय, पण खडे राहिले असतील गुळाचे तर ते ला लाडवामध्ये छान लागतात. हे मिश्रण छान एकजीव झालंय. या स्टेजला लाडवाची चव घेऊन बघायची. कमी गोड वाटलं तर तुम्ही आणखीन गूळ घालायचा. एकजीव करून मग लाडू वळायला घ्यायचे. छान वळले जात आहेत लाडू. आपला लाडू तयार आहे. हे पौष्टिक लाडू मुलांना द्यायला, बाळंतिणीला द्यायला छान आहे. आपले खमंग चविष्ट पौष्टिक नाचणीचे लाडू तयार. हा लाडू बघ कसा झालाय.
हम्म, अप्रतिम. हम्म, सुंदर.